जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
तत्कालीन मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदामध्ये नाशिक दत्तक घेत असल्याची घोषणा केली होती. दत्तक नाशिकमध्ये विविध प्रकारची विकास कामं करू असं आश्वासनही फडणवीस यांच्याकडून देण्यात आलं होतं. त्यातीलच जलयुक्त शिवार हा फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट मानला जात होता. मात्र या ड्रीम प्रोजेक्टला आता भ्रष्टाचाराचं कोंदण लागलं असल्याचं बघायला मिळतंय. नाशिकच्या हर्सुल परिसरामध्ये सुरू असलेल्या जलयुक्त शिवाराचं काम हे निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप करत हर्सुलचे सामाजिक कार्यकर्ते गोकुळ डेरे यांनी केटी बांधाऱ्यावर सुरू असलेल्या कामाची पोलखोल केली आहे. तसेच भारतीय जनता पार्टीची जलयुक्त शिवार योजना ही केवळ ठेकेदारांच्या हितासाठी असल्याचा आरोप करत या ठिकाणी संबंधित ठेकेदाराची चौकशी करून या निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांच्याकडून करण्यात आली आहे. Bureau report, D N A Nashik news, Harsul.